ना मधुराणी की.
तर आज सकाळी सकाळी अनु निघाला स्कूलला, कारण की रोजची शाळा असते त्याची दुपारची, पण आज त्यांचे जे चेअरमॅन होते त्यांचं आज बर्थडे सेलिब्रेशन होतं. खूप मोठा प्रोग्राम असतो आणि ते आमदार देखील आहेत, तर त्यांचा मोठा प्रोग्राम असतो स्कूलमध्ये, तर त्यासाठी तो आज लवकर निघालेला होता आणि त्यांची स्कूल पण त्यामुळे सकाळी ठेवलेली होती.
तर आज सकाळी सकाळी लवकर लवकर आहे, कारण की त्याची स्कूल आहे आज सकाळी सकाळी. त्याच्या स्कूलमध्ये सेलिब्रेशन आहे, त्यामुळे
त्यामुळे आजची आमची सकाळ लवकर झाली आणि सगळं फटाफट त्याचं आवरून दिलं आणि त्यानंतर तो स्कूलला निघाला होता.
सेलिब्रेशन गुड मॉर्निंग सगळ्यांना.
बसची वाट बघत आम्ही बाहेर थांबलेलो होतो. वातावरण पावसाचं होतं, पण नशिबाने ना नेहमी असं होतं की त्याच्या जायच्या वेळेस पाऊस हा उघडतो आणि यायच्या वेळेस देखील उघडतो. त्यानंतर मी आंघोळ केली आणि आपलं नेहमीचं स्किन केअर रुटीन माझं नॉर्मली मी मॉइश्चरायझर लावते बस, त्याच्यानंतर काहीही लावत नाही. आणि सकाळी सकाळी ते आपल्यासाठी आपण तेवढा पाच मिनटं वेळ दिला की त्यानंतर आपल्याला स्वतःकडे बघायला सुद्धा वेळ मिळत नाही. लहान मुलं असले की अजिबातच नाही. आणि ना इतकी गार हवा सुटलेली आहे, थंडगार वातावरण झालेलं आहे आणि मला थोडासुद्धा गारवा सहन होत नाही, म्हणून मी लगेच स्वेटर घालून घेतलं. त्यानंतर चहा घेतला आणि ना व्हायरल इन्फेक्शनमुळे ना घसा पण जाम झालेला होता, त्यामुळे गरम पाणी घेतलं सगळ्यात पहिले. त्यानंतर सगळ्यांना उठवलं. शिवांशला दूध देत होते, पण आज काय माहिती त्याला दूध प्यायची इच्छाच नव्हती, तर त्यामुळे त्याने पण दूध घेतलं नाही. सगळं आवरून नंतर आम्ही गेलो वरती, कारण की नाश्ता वगैरे झालेला होता, जेवण बनवायला वेळ होता, म्हणून जरा टाइमपास करायचा.
काय?
आणि छान अशी वरती हवा होती, गॅलरीत जरा वेळ बसलो आणि शिवांश इथे मस्त असे चिमटे रुमालाला लावत होता. मस्त असं त्याचं ना मन लावून तो करत होता आणि मुलांनी अशा काहीतरी ॲक्टिव्हिटीज करायलाच पाहिजे. त्यानंतर बराच वेळ मी तिथे बसलेली होती आणि तो देखील खेळत होता. तर गॅलरीला आम्ही अशी जाळी लावून घेतलेली आहे, तरी पण तो वरती चढतो, त्यामुळे जरा भीती वाटते.
खाली उतर. शिवांश.
तो जिथे असतो ना तिथे थांबावंच लागतं मला कोणत्याही परिस्थितीत. आणि त्यानंतर ही झाडं लावलेली आहे, काही इंडोर आहेत, काही गॅलरीत ठेवली, काही बाहेर ठेवलेली आहेत. हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर तुम्ही म्हणत असाल का आज इतकी निवांत कशी काय बसली, तर आज सगळं सकाळची कामं आवरून झालेली आहेत आणि रोज रोज तरी तुम्हाला काय कामं दाखवायची ना, फक्त जेवण बनवायचं बाकी आहे. आत्ता वाजले आहेत साडे अकरा आणि नाश्ता वगैरे झालेला आहे. सो विचार केला की आज दुपारी निवांत आम्ही जेवण करतो दोन वाजता, तर एक वाजता मी जेवण बनव बनवायला लागले की मस्त पाऊस बाहेर आहे, थंड वातावरण आहे, तर गरमागरम असं जेवण आम्ही बनवणार आणि खाणार. तो व्हिडिओ सोबत कंटिन्यू राहा, बघूया आपण काय करतोय. तर कधी कधी ना थोडंसं असं निवांत नुसतं झाडं बघत बस बघत बसायला मला आवडतं आणि मग मुलगा पण बाजूला खेळतोय, तर छान असं आमचा इथे टाइमपास चालू आहे. सो बसले तर टाइमपास म्हणून आता नेल पेंट लावते. हा माझा फेवरेट कलर आहे. काय झालं?
आणि एक मिनिट एक मिनिट. त्यामुळे मी निवांत बसलेली होती, तर म्हटलं नेलपेंट तरी लावावं, कारण की असाही वेळ मिळत नाही आणि जेवण वगैरे सगळं बनवायचं असतं. तर आज लेट जेवण बनवायचं होतं, नाश्ता झालेला होता आणि लवकर उठल्यामुळे ना बरीच कामं जी लवकर आवरलेली होती. तर बसल्या बसल्या नेलपेंट देखील लावली आणि त्यानंतर मग शिवांशसोबत जरा टाइमपास करत होते. तितक्यात त्याने कधी नेलपेंट घेतली मला समजलं पण नाही. मग त्याच्याकडनं त्या नेलपेंटच्या बॉटल मला घ्यायच्या होत्या, तर मग त्याला म्हटलं थांब तुलाच मी नेलपेंट लावून देते. असं त्याला ना खेळवत खेळवत त्याच्याकडनं त्या बॉटल्स मी काढून घेतल्या. पण आपली मुलं अशी असतात ना, ती नेहमी आपल्याला कॉपी करत असतात आणि हेच मला जाणवलं, कारण की जो माझा माईक होता तो त्याने घेतला.
मधुराणी, अरे वा, तुला कोणी सांगितलं? कसं बोलते मधुराणी, कशी बोलते, कसं बोलते? हाय, हॅलो, नमस्कार. आपण
ना मधुराणी की मधुराणी चिकन नाही आहे.
तुला कोणी सांगितलं? मम्मा कशी बोलते?
मधुराणी मधुराणी की ना ना मधुरा
हाय हाय, हॅलो, नमस्कार.
मधुरी मधुरी.
हाय, हॅलो, नमस्कार. बघितलं ना, मुलं आपल्याला किती कॉपी करत असतात. तो नेहमी माईक घेऊन मला बोलताना बघतो ना, त्यामुळे त्यालाही असं वाटलं की आपणही ट्राय करावं. त्याने माईक हातात घेतला आणि लगेच तो बोलायला सुरुवात झाला. मधुराणी कोण आहे?
मधुराणी
कोण आहे मधु मधुराणी कोण आहे?
मधुराणी ना मधुराणी.
तर श्रावण लागायला आठच दिवस बाकी राहिलेले आहेत. आता मी बनवणार होते मशरूमची भाजी, पण ती पण आज कॅन्सल झाली आणि आज अचानक चिकन बनवायचा बेत ठरलेला आहे. तर चिकनची माझी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. भाजून घेणार आहोत. प्रॉपर आपण गावरान पद्धतीचं चिकन बनवणार आहोत. आमच्याकडे तसंच आवडतं. सोबत ज्वारीच्या भाकरी देखील बनवत बनवणार. लसूण मी आधी सोलून घेतलेला आहे. या ठिकाणी भरपूर लसूण लागतो. त्यानंतर अद्रक, कोथिंबीर असं आपलं नेहमीचं असतं तसंच. सो आपण जेवण बनवता बनवता मस्त अशा गप्पा पण मारूया. बाहेर आहे ना पाऊस पडलाय आणि भयानक वारं सुटलेलं आहे आता सध्या तरी पाऊस. तर त्याचबरोबर ना आपल्या घरात अशा बऱ्याच अशा वस्तू असतात, त्या टाकाऊ असतात, म्हणजे आपण त्या वापरू शकत नाही, परंतु त्याच वस्तूंचं मस्त अशा diy करायला देखील मला आवडतं. बऱ्याच अशा वस्तू मी केलेल्या पण आहे, ज्या आधी ब्लॉगिंग करत नव्हते मी, त्या आधीच केलेल्या, त्या देखील मी तुम्हाला दाखवणार, तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. परंतु सध्या कसं आहे ना, नवीन ब्लॉगिंग आहे, सगळ्या गोष्टी जमायला वेळ लागतो, तर हळूहळू त्या गोष्टी देखील मी तुम्हाला दाखवेल आणि त्याचसोबत काही नवीन diy देखील मला आता करायचे आहे, तेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर तुम्हाला बघायला आवडत असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट करा.
त्यानंतर झटपट जेवण बनवायचं होतं. टोमॅटो कट करून घेतला
शिवायने काय आणलं बघा बघा.
काय आणलं?
आणि चिक शिवांश आहे त्याच्या
शिवाय काय आणलं?
अरे काय आणलं?
बाबांसोबत जाऊन चिकन घेऊन आलेला होता आणि त्यांना बोलत होता की तुम्ही आता तुमच्या कामावर जा का. त्याला जर ते चक्कर दिला बाहेर घेऊन गेले की त्याला असं वाटतं आता माझं काम झालं आणि बाबांनी कामावर जावं, आणि तो असंच
काय चिकन काय आणलं? आपण काय आणलं? मम्मा सांगा पाहिजे मला, सांग मला. मग सांग पटकन मम्माला.
दे इकडे.
नेहमी त्यांना बोलत असतो. त्यानंतर त्या मी चिकन आणलं आणि आधी सूप बनवण्यासाठी ठेवणार होते, कारण की सूप त्यांना द्यायचं होतं. तब्येत बरी नसल्यामुळे सूप जरा गरम गरम पिलं की त्यामुळे थोडंसं बरं वाटतं. तर त्यामुळे मी आधी सूप बनवून बनवण्यासाठी चिकन व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घेतलं. फ्रेश चिकन होतं. त्यानंतर एकीकडे भात देखील कुकरला लावलेला होता आणि एकीकडे मी सूप बनवण्यासाठी चिकनमध्ये ते सॉरी कुकरमध्ये तेल आणि थोडंसं हळद मीठ घालून चिकन छान असं श शिजवून घेणार होते. एकीकडे सगळा मसाला रेडी झालेला होता. थंड झाल्यानंतर तो मिक्सरमधून वाटूनही मला घ्यायचा होता. तसं झटपट आणि आपलं गावरान पद्धतीचं चिकन बनवणार होते. आता सूप बनवण्यासाठी ना दोन गोष्टी आहेत, कारण की एक तर त्यांना सूप द्यायचं होतं आणि एक तर शिवांश तिखट खात नाही, त्यामुळे त्या सूपमधून त्याच्यासाठी भाजी देखील बनवायची होती. त्यामुळे ना नाहीतर मी असं डायरेक्ट जर बनवते ना कुकरमध्ये तेही खूप छान लागतं. तर त्यामुळे आज सूप बनवायला लावलं आणि मसाला देखील वाटून घेतला. तर मस्त असा बारीक पेस्ट करायची, एकदम फाईन पेस्ट झाली ना की ग्रेव्ही देखील दाटसर येते आणि चव देखील मस्त येते. तर कढईमध्ये तेल घातलं, तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये सगळा मसाला घालून छान असं परतवून घेतलं. एका बाजूला तोपर्यंत सूप होत होतं, मसाला फ्राय होण्यासाठी वेळ लागतो. तर जितकं कामं पटापट होतील ना तितकं मी बन करत असते. नॉनस्टॉप आपली कामं चालू ठेवली की नंतर आपलं आपल्याला जास्त प्रेशर येत नाही. तर सगळी गॅस चालू होते, तर म्हटलं थोडीशी भांडी आहे ती देखील मी घासून घेतली, जेणेकरून नंतर अचानक सगळी भांडी निघतात आणि बराच लोड येतो. त्यामुळे थोडी थोडी भांडी घासून टाकत असते. त्यामुळे आता फक्त कुकर राहणार घासण्यासाठी. तर आपला मसाला एकीकडे फ्राय होतोय, गॅस छान कमी केलेला आहे आणि मग याच्यावरती छान आपला मसाला मी झाकण ठेवून थोडासा वाफवून घेत आहे, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी जळतं आणि छान असा मसाला फ्राय होतो. तर झटपट अशी मी भांडी घासून घेतली या ठिकाणी. तर तुम्ही पण आहे ना कामं करत असताना असेच करतात का, कमेंट करून सांगा. कारण की मी जर एकदा कामं करायला लागले तर कामच करून घेते, नंतर मध्ये कोणा कशाशी टाइमपास करत नाही. अशा पद्धतीने ना मग माझा मसाला या ठिकाणी छानपैकी फ्राय झालेला होता. भात एका बाजूला झालेला आहे, तर एका थोडासा मसाला मी शिवांशसाठी बाजूला काढून ठेवला आणि जो आमच्यासाठी होता, कारण की आम आम्हाला जी भाजी असते ती तिखट लागत असते, तर त्यामध्ये मी मसाले वगैरे.
तर कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात आपल्या, म्हणजे चिकन आपलं शिजलेलं आहे. आणि अनुला आणि मला तांदळाची भाकरी आवडते म्हणून मी तांदळाची भाकरी करणार आणि त्यांच्यासाठी ज्वारीची भाकरी, कारण की त्यांना तांदळाची भाकरी आवडत नाही. तर असं माझ्याकडे तांदळाचं, ज्वारीचं आणि गव्हाचं सगळं दळण व्यवस्थित मी करून ठेवते. प्रत्येकाची आवडीसाठी मग करावंच लागतं. त्यानंतर मी आधी उकड काढून घेणार आहे.
तर तांदळाची भाकरी बनवण्यासाठी ना मी नेहमी आधी उकड काढून घेते आणि उकड काढलेली भाकर ना खूप सॉफ्ट लागते, ती आम्हाला आवडते. त्यामुळे मी आधी जितकं पीठ घेणार आहे तितकंच पाणी घेतलं, पाण्यामध्ये मीठ टाकलं आणि पाण्याला छान उकळी आल्यानंतर ना त्यामध्ये पीठ टाकून नंतर गॅस बंद करून झाकून ठेवलं साधारण दहा मिनिटासाठी. तोपर्यंत कुकरमध्ये चिकन शिजलेलं होतं, त्यामुळे मी आधी त्यातलं सूप काढून ठेवलं. दोन्ही बाजूला कढई ठेवलेल्या होत्या आणि छान मसाला पुन्हा थोडासा फ्राय करायला लावला. त्यामध्ये मस्त चिकनचं सूप आणि चिकनचे पीस घालून आता छान भाजी बनवणार होते. तोपर्यंत आपलं पीठ देखील इकडे छान असं वाफेमध्ये शिजत आहे. तर बघू शकता असे झटपट मॅनेजमेंट केली ना तर जेवण देखील बनवलं बनवण्यासाठी सोपं जातं, जरी कितीही पदार्थ असले तरी. त्यांच्यासाठी मला ज्वारीची भाकरी बनवायची होती आणि आमच्यासाठी आम्ही तांदळाच्या भाकरी बनवणार होतो.
झाकण ठेवून घेऊया.
तर आता मीडियम फ्लेमवरती छान असं आपलं चिकन शिजलेलं आहे आणि टेस्ट देखील तितकीच सुंदर झालेली होती आणि वास पण मस्त येत होता. आता सगळं झाल्यानंतर ना मला तांदळाच्या भाकरी करायच्या होत्या. तर पुन्हा मी थोडंसं गरम पाणीच या ठिकाणी थ आहे पा पातेल्यामध्ये तेच थोडंसं लावून पुन्हा छान भाकरीचं पीठ आहे ते मळून घेतलेलं होतं. तर मस्त अशा या सॉफ्ट भाकरी होतात, पण मळण्याची म कष्ट थोडेसे जास्त घ्यावे लागतात तरच त्या चिर नाहीतर त्या चिरतात. तर अशा पद्धतीने पीठ छान मळून झालेलं होतं आणि नॉर्मली आपण चपात्या लाटतो तशाच गोल गोल आपल्याला या ठिकाणी परंतु हलक्या हाताने या भाकरी करायच्या होत्या. तर आधी मी सगळे गोळे बनवून घेतले, पीठ थोडंसं काढून घेतलेलं होतं आणि मस्त असं फुल गॅसवरती छान भाजायच्या, मस्त होतात. कधी कधी भाकरी फुगतात, कधी फुगत नाही, माहीत नाही काय होतं. परंतु या भाकरी ज्या आहेत ना त्या मला माझ्या नंदेने शिकवल्या. मला बऱ्याच वेळा मी केल्या पण मला जमतच नव्हतं. पण मला माझं असं आहे की समोर एखाद्याने वस्तू करून दाखवली ना का ती दुसऱ्या वेळेस ती मला जमतेच. त्यानंतर मग त्यांनी जसं मला आल्यानंतर इकडे शिकवल्या तशा भाकरी मला यायला लागल्या. त्यामुळे आम्ही आवडीने आता भाकरी बनवतो, कारण की आवडतात देखील त्या आम्हाला खायला. तर अशा पद्धतीने चिकन भाकरी वगैरे सगळं झालेलं होतं. तर बघू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आणि खूप मऊसूत अशा ह्या तांदळाच्या भाकरी झालेल्या होत्या. फिश सोबत अप्रतिमच लागतात, चिकन सोबतही छान लागतात. त्यानंतर मी ताटं बनवायला घेतली, कांदा लिंबू वगैरे कट करून घेतला आणि ताटं इथूनच भरून घेणार होते आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसणार होतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला वि-, विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगत जा. आणि त्याचबरोबर तुमच्यासोबत मी काही डी I Y पण शेअर करणार आहे, तेही तुम्हाला पुढे दाखवेलच. तर या तुम्ही पण जेवण बघ करायला.